माझ्या सर्व मराठी बांधवांना जय महाराष्ट्र. आपल्या देशावर जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्याला परखडपणे असं एक उत्तर आपल्या सध्याच्या केंद्र शासनानं, सध्याच्या सत्ताधारी पक्षाने दिले, तर खरंच एक अभिमान आहे, अभिमान वाटावा. आणि ज्यावेळेस एक बघायला भेटलं की ज्या ज्या वेळेस आपल्या देशावरती संकट आलं त्या त्यावेळेस प्रत्येक गावातला, प्रत्येक राज्यातला, आपलं राज्य, आपली जात, आपलं सगळं काही सोडून आपल्या देशासाठी ज्यावेळेस एकव एकवटतो, खरंच एक अभिमान तयार होतो माणसामध्ये, एक धाडस तयार होतं. आणि हे धाडस आता ज्यावेळेस सर्व पक्ष आपापले राजनैतिक विचार बाजूला ठेवून देशासाठी सगळे एकजूट झाले, सध्याच्या शासनाला उत उत्तेजित केलं की हा हल्ला करण्यासाठी प्रेरित केलं आणि देशासाठी सर्व एकवटले, तर यासाठी सगळ्यांचं अभिनंदन. आणि ही लढाई आपल्या अस्तित्वाची होती, आपल्या देशाच्या अस्तित्वाची होती आणि खरंच ह्या सरकारनं एक सडेतोड उत्तर दिलं, त्याबद्दल खरंच एक अभिमानानं या सांगावंसं वाटतं, म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर खरंच जय हिंद, जय महाराष्ट्र.